पिंपळनेरमध्ये नर्सिंग विद्यार्थिनीची आत्महत्या;दोषींवर कारवाईशिवाय मृतदेह स्वीकारण्यास नातेवाईकांचा नकार. पिंपळनेर येथील खाजगी नर्सिंग कॉलेजच्या वसतिगृहात निशा राया वळवी, मुळगाव अस्तंबा या आदिवासी विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. निशा वळवी हिने एक महिन्यापूर्वीच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि ती सामोडे रस्त्यालगतच्या वसतिगृहात राहत होती. पहाटेच्या वेळी ती बाथरूममध्ये खिडकीला लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. पोलिसांनी मृतदेह पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलाय. सकाळी नातेवाईक दाखल झाल्यावर त्यांनी तीव्र आक्रोश केला आणि दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली.
घेऊ शकता on the spot. त्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांना बोलवा.
एक मिनिट, एक मिनिट. पालक कुठे?
तुमचं काय नाव आहे? काय नाव? काय म्हणून?
हा बा, तुम्ही मागे हो.
सहाय्यक प्रकल्प अधिकारी.
झूम करले जाना.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु इथं जे ज्यावेळेस CCTV नाही, याच्यामुळे ही CCTV नसताना तुम्ही काहीतरी काढा केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही ज्या बिल्डिंगची पडताळणी करत असताना पूर्ण CCTV लावलेल्या पाहिजे होत्या. CCTV लावलेल्या नसल्यामुळे तुम्ही सहाय्यक प्रकल्प अधिकारी असेल, तुम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांवर कारवाई करू शकत नाही. त्याच्यामुळे इथं आयुक्ताचे अधिकारी आल्याशिवाय आम्हाला, आमचा सरळ आरोप आहे, गृहपालांवर पण आरोप नाही. बिल्डिंग ज्यावेळेस मुलांना इथं राहण्यासाठी CCTV राहायला पाहिजे होतं, या CCTV नसल्यामुळे तुम्ही फक्त फोटो काढून इथं सगळं हे करण्याचा कारभार चालू आहे. त्याच्यामुळे आमचा प्रकल्प अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आयुक्ताचे अधिकारी यायला पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही पुढचा कोणताही पाऊल उचलणार नाही. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार नाही.
सध्या घटनास्थळी प्रकल्प अधिकारी ज्योत्स्ना पाटील आणि पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. पिंपळनेर पोलीस पुढील तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आमची भूमिका एवढीच आहे की त्या मुलींनी आत्महत्या केली, गळफास घेतला असं संबंधित आदिवासी विकास विभागाच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं असेल, परंतु त्या मुलींनी आत्महत्या केली किंवा गळफास घेतल्याचा कोणताही सबब पुरावा आमच्याकडे नाही. आम्हाला जशी माहिती पडली त्यावेळी संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांना आम्ही सांगितलं की आम्ही जोपर्यंत वसतिगृहात येत नाही तोपर्यंत तुम्ही प्रेत उतरवू नका. तरी सुद्धा पोलीस असतील, आदिवासी विकास विभागाचे कर्मचारी असतील, त्यांनी बेईमानीप्रमाणे आम्हाला कोणतीही माहिती न देता प्रेत उतरवत आहेत. कायदेशीररित्या आम्ही काम करत आहोत, हेही याच्यातली कोणतीही माहिती न देता त्यांनी प्रेत उतरवून परस्पर ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथे पोहोचवलेलं आहे. आम्ही जवळपास 6 तासाचा प्रवास करून पिंपळनेरला पोहोचलो अस्तंब्याहून, तरी सुद्धा संबंधित आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी असतील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी असतील किंवा आयुक्ताचा कोणताही कर्मचारी आतापर्यंत वसतिगृहात आलेला नाहीत. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने आम्हाला जोपर्यंत योग्य ती माहिती आम्हाला देत नाहीत, इथं जोपर्यंत जबाबदार व्यक्ती येत नाहीत, तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहीत. हा आमचा गावकऱ्यांचा आणि नातेवाईकांचा रोष आहे. त्याच्यामुळे जर पोलीस कर्मचारी आम्ही ज्यावेळी त्यांना सांगायला जातो त्यावेळी सुद्धा ते आदिवासी विकास विभागाचे अधीक्षिका आहेत गृहपालांचे, त्यांच्या बाजू घेऊन बोलतात. जर आम्हा त्यांना पोलिसांना गृहपालांना माहीत पडण्याआधी जर पोलिसांना माहीत पडते तर काहीतरी कारण आहे तसा आमचा आरोपच आहे. त्याच्यामुळे इथं जोपर्यंत आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा आयुक्त असतील किंवा प्रकल्प अधिकारी असतील, ते आल्याशिवाय आम्ही रुग्णालयात जाणार नाही. तोपर्यंत आम्ही इथं ठाम मानून असणार. त्यांनी जर योग्य प्रकारे न्याय नाही दिला तर पोलीस आयुक्तांकडे आम्ही तक्रार करायला नाशिकला जाणार. इथून आम्ही हटणार नाही.